काम करतात. आम्ही एकत्रच आहे, कारण आम्हाला वेगळं राहतं चालत नाही यांचं ऐकून, कारण आम्हाला एकमेकाच्या सुखादुःखात उभं राहावं लागतं रात्री दिवसा.
हं, हं. हं.
यांचं ऐकून काय आमचं भागणार आहे गावकऱ्यांचं?
हं, हं. हं.
आम्हाला रोज एकमेकाची पावला पावलावर गरज पडते.
हं, हं.
यांचं ऐकून आम्ही कुठं आमच्या एकमेकाचा बास करून घेणार आहेत, मराठा असो किंवा ओबीसी असो.
हं.
हे काय नाही, वाद फाद काय नाही. हे उगाच सभेसाठी त्यांचं सुरू होतं, राजकारणासाठी सुरू होतं.
हं.
आता त्यांना झटके बसले नाही त्याला सुद्धा.
हं. आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये तुम्ही सांगितलं की आपण विधानसभेमध्ये सांगितलं, पण लोकसभेमध्ये देखील मराठा फॅक्टर चाललाय.
आणि आता कसं आहे की शेवटी लेकराच्या बाजूने उभं राहायचं म्हणलं तर समोरच्याला त्याची जागा दाखवावी लागते, मग तो कोणत्या पक्षाचा असो. आपल्या लेकरांचं 70 वर्षाचं वाटलं झालं नाही, यांनाच किती दिवस मोठं करायचं हे समाजानं ठरवलंय. यांनाच किती दिवस मोठं करायचं, यांना करू मोठं, अडचण नाही, पण हे आपल्या कामाला नाही येत.
हं, हं.
त्यापेक्षा आपलेच गोरगरीब सत्तेत गेलेले बरे ना.
हं.
आणि ते होणार, 100% होणार. यांनी जर मराठा आणि कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, मराठे गोरगरीब मराठे सत्तेत जाणार, देणारे बनणार, मागणारे नाही बनणार, आता देणारेच बनणार.
हं. आता एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राचा हा कौल पाहताय तर तुमची काय नेमकी प्रतिक्रिया या निकालाबाबत?
नाही नाही, मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला की मी राजकारणातच नाही, तो आमचा पिंडच नाही, माझा नाही, माझ्या मराठा समाजाचा नाही. आम्ही कोणालाच म्हणलो नाही याला पाडा आणि त्याला निवडून आणा, कोणालाच नाही. आमची प्रतिष्ठा पणाला लागायचं काही कारण नाही अजिबात.
हं, हं.
हा, आम्ही जर एखाद्याचं नाव घेतलं असतं ना, मग मात्र आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती ना, आम्हाला त्याला पाडावंच लागलं असतं.
हं, हं.
आता तशी जर खुमखुमी कोणात असली की असं झालं तसं झालं आम्ही आलोच, मग त्याला पुढं दाखवू विधानसभेत, मग नाव घेऊन पाडू त्याला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हा, वेळ पडली ना उमेदवार द्यायचा नाही, पण त्या जातीवाद करणाऱ्या नेत्याला पाडल्याशिवाय सोडायचं. विधानसभेत दाखवू मग त्याला कसं असतं.
नक्कीच हे होते मनोज पाटील जरांगे. लोकशाही न्यूजसाठी मी सुरेश साहेब अंतरवाली सराटी. Thank you भाई.